विनापरवाना रिव्हॉल्वर बाळगणाऱ्या इसमास नाशिक गुंडाविरोधी पथकाची कारवाई, आरोपी जेरबंद. नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाच्या गुंडाविरोधी पथकाने अवैध शस्त्रे बाळगणाऱ्या इसमावर कारवाई करत त्याला जेरबंद केले आहे. महाराजा बस स्टॉप विहितगाव येथे सापळा रचून आरोपीस अटक करण्यात आली असून त्याच्याकडून विनापरवाना रिव्हॉल्वर आणि जिवंत काडतूस जप्त करण्यात आले आहे. पोलीस आयुक्त माननीय संदीप कर्णिक यांनी शहरात शिवजयंती उत्सवाच्या पार्श्वभूमीवर अवैध शस्त्रांवरील कारवाईची कर-, कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार पोलीस उपायुक्त गुन्हे माननीय प्रशांत बच्छाव आणि सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे माननीय संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथक नाशिक शहरात संशयितांवर लक्ष ठेवून कारवाई करत होते. गुंडाविरोधी पथक गस्त घालत असताना पोलीस अंमलदार राजेश राठोड आणि गणेश भागवत यांना गुप्त माहिती मिळाली की महाराजा बस स्टॉप विहितगाव येथे एक इसम बंदूक घेऊन येणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार गुंडाविरोधी पथकाने तत्काळ सापळा रचला आणि संशयित इसम जामे सोमेश्वर उत्तम हंगरगे वय सत्तावीस वर्ष राहणार स्वागत ए बिल्डिंग महाराजा बस स्टॉप विहितगाव नाशिक यास ताब्यात घेतले. तपासणी दरम्यान त्याच्याकडे एक विनापरवाना रिव्हॉल्वर आणि एक जिवंत काडतूस आढळून आले, ज्याची किंमत अंदाजे तीस हजार रुपये आहे. सदर आरोपीने भारतीय हत्यार कायद्याचे उल्लंघन केल्याने त्याच्यावर उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय, तर पुढील तपास पोलीस करीत आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त माननीय संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त माननीय प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त माननीय संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस उपनिरीक्षक मलंग गुंजाळ, दिलीप सगळे, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, राजेश राठोड, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, अशोक आघाव, भूषण सोनवणे आणि सुनीता कवडे यांनी संयुक्तरित्या पार पाडली. नाशिक प्रतिनिधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.